नमस्कार, मी निकिता पाटील आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र मराठी न्यूज. जाणून घेऊयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कुमठे येथील विद्यालयात रक्तगट तपासणी शिबिर, रोटरी क्लब ऑफ तासगाव यांचा उपक्रम. तासगाव तालुक्यातील कुमठे येथील लोकनेते दिनकर आबा पाटील विद्यालय, कुमठे येथे रोटरी क्लब ऑफ तासगाव यांच्या सहकार्याने विद्यार्थ्यांसाठी मोफत वैद्यकीय रक्तगट तपासणी शिबिर घेण्यात आले. रक्तगट तपासणीचे महत्त्व आणि रक्तगट चाचणीमुळे एखाद्या विद्यार्थ्यांचे रक्तगट कोणत्या प्रकारचे आहे, रक्तगट प्रकार समजून घेतल्याने याचे फायदे कसे होऊ शकतात, याची माहिती विद्यालयातील शिक्षक, आरोग्य विभाग प्रमुख PD Patil sir यांनी विद्यार्थ्यांना दिली. लोकनेते दिनकर आबा पाटील विद्यालयातील इयत्ता पाचवी ते दहावीतील विद्यार्थ्यांची रक्तगट तपासणी करण्यात आली. यावेळी रोटरी क्लब ऑफ तासगावचे रोटेरियन डॉक्टर सुरेश पाटील व तानाजीराव पाटील तसेच विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री शिंदे सर व सर्व शिक्षक स्टाफ व कर्मचारी उपस्थित होते. महाराष्ट्र मराठी न्यूज, कुमठे.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.
राधाकृष्ण फर्निचर, बुधगाव आणि कवठे महांकाळ.